सध्या शासनाने राज्य सरकारने निर्यात बंदी उठवलेली आहे कांद्यावरची त्याचे काही परिणाम जाणवलेले आहे का किंवा सध्या कांद्याचे दर कसे आहे कांदे एकदम आता चांगले मा प्रकारचे माल शेतकरी स्टॉक करत आहे आणि जे येणारे माल आहे ते पूर्ण रिजेक्ट खराब माल येत आहे त्याच्यामुळं ते खराब मालाचं आहे बिलकुल म्हणजे एक दोन रुपये चार रुपये तीन रुपये पाच रुपये भावाने ते विकत आहे चांगले माल आता सध्या मार्केटला येतच नाही सध्या आपल्याकडे काय दर चालू आहे आणि आवक कशी आहे आवक पूर्ण जी येत आहे ती पूर्ण रिजेक्ट खराब मालाची जी येत आहे पूर्ण पाचशे गोण्याची जर आवक झाली तर त्याच्यात एक तीस वीस गोण्या पण चांगले राहत नाही चांगले जर माल असले तर पंधरा सोळा सतरा रुपये विकत आहे आणि जे डागी माल आहे ते दोन रुपये तीन रुपये अशा चार रुपयाच्या अशा दराने विकतात कांदा निर्यात बंदी सरकारने उठवलेली आहे त्याचा काही परिणाम जाणवतो का किंवा आवक वाढलेली का नाही नाही तशाचा काही प्रकार नाही सध्या शेतकऱ्याच्या डोक्यात काय फक्त चांगले माल स्टॉक करणे आणि वेळ आल्यानंतर त्याला विकणे सध्याच्या याच्यात चांगले माल शेतकरी बाहेर काढत काढतही नाही काय नाव आपलं शिवाजीला कायद्याचे दर कसे आहे सरकारने सध्या निर्यात बंदी उठवलेली आहे त्याचा काही परिणाम झालेला आहे का आता सध्या त्यांनी जीएसटी फार मोठी लावून दिली त्याच्यामुळे ते काय नको व्यापार करताना प्रॉब्लेम येऊ लागला त्याला जो शेतकरी एस जीएसटी लावा नाही त्यांनी आता सध्या कायद्याचे दर कसे स्थिर आहे जास्त बी नाही कमी बी नाही जीएसटी मुळे ते प्रॉब्लेम लागला त्यांना एक्सपोर्ट निर्यात बंदी उठवली त्याचा काही परिणाम झाला त्याचा काहीच परिणाम नाही आहे त्यांनी जीएसटी लावली त्याच्यामुळे ते काही एक्सपोर्टच व्हायला तयार नाही त्यांनी उठली बी नाही उठली त्याचा काहीच फरक नाही काय दरात वाढ होईल आता भारत सरकारच्या हातात आहे ती त्यांनी जीएसटी उठली वाढ होईल काय ना सध्या कांद्याचे दर कसे आणि कशा प्रमाणात विक्री होत आहे कांदे चांगला माल पंधरा सोळा सतरा अठरा रुपये आणि जास्तीत जास्त खराब माल येऊ लागले मार्केटमध्ये सत्तर ऐंशी टक्के खराब माल वीस पंचवीस तीस टक्के चांगले माल येऊ लागले नेमकं कारण काय कारण माला हे उष्णतामुळे जास्त खराब होऊ लागले गेल्या हप्त्यात काय दर होते आज काय दर आहे गेल्या हप्त्या हजार बाराशे तेराशे होते कमी कमी आज गेल्या हप्त्याच्या ना आजचं फरक पाचशे सहाशेच जास्त आहे दर वाढले का कमी झालेले वाढलेले किती टक्क्यानं सातशे आठशे रुपयाने बाजार वाढलेले काय नाव आपलं शेख रफी